हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. तर पहिले आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. शुभ सकाळ सगळ्यांना. झाले का तुमचं चहा पाणी? माझं तर नाही अजून, चहा ठेवला आहे. आणि आता सकाळी आज मुलं गेली शाळेला. दिवाळीच्या सुट्टीनंतर आज मी खऱ्या अर्थाने पहिला दिवस म्हणायचा. मध्ये सुट्ट्या, स्कूल सुट्ट्या असं करतच शाळाही झाली. आज खरे गेले मुलं शाळेत. आणि मग मुलं गेल्यानंतर अनमोल पण उठला, अभ्यास करत होता. आता तो पण गेला फिरायला. सकाळी सकाळी उठला, मम्मी जरा वॉकिंग करून येतो. त्याच्या पप्पांची पण आंघोळ झाली. आणि आता माझी नळातली कामं सगळी झाली. भांडी झाली, कपडे झाले, पाणी झालं, लादी पुसून झाली. आता मला स्वयंपाक करायचा, टिफिन द्यायचा त्यांना मुलं, अनमोलची आंघोळ, नाश्ता. त्याच्यानंतर आज मला ड्युटी सुरू झाली, शाळेत घ्यायला जायची मुलांना. चला आता मग स्वयंपाक करायला लागते. आज मी मेथीची भाजी बनवणार आहे. रेसिपी करणार होती, पण आता बघू, टाईम मिळाला तर करेल, नाही तर मग पुढच्या वेळेस नक्कीच मेथीच्या भाजीची रेसिपी करणार. स्वयंपाक करते आता. या नाश्ता करायला. मेथीची भाजी, चपाती. झाला स्वयंपाक. अनमोल बसलाय. अनमोलने नाश्ता केला. त्याचे पप्पा नाश्ता करून टिफिन घेऊन गेले. आता मी नाश्ता करायला लागले. या नाश्ता करायला. मुलांना शाळेत घ्यायला चालले. तर रस्त्यात बघा ना, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. बघा, सगळे फॉरेनर लोक तिथे मुंबईमध्ये फिरायला आले बघा. असं वाटतं. ट्रॅफिक जाम झाले फॉरेनर लोक सगळे मुंबई बघायला आलेले. धोबीघाट बघायला आलेले. धोबीघाट बघतो ते.